शेतकरी होणार मालामाल, पीएम किसान हप्ता दुप्पट, केंद्र सरकार देणार शेतकऱ्यांना गिफ्ट. होय, या संदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट हाती आलेले आहे. जर तुम्ही पीएम किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मिळालेल्या माहितीनुसार 1 फेब्रुवारी 2024 रोजी अर्थसंकल्प बजट हा सादर होणार आहे. या ठिकाणी पीएम किसान योजनेमध्ये घसघशीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्यासाठी एक योजना आखल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर एका अहवालानुसार मोदी सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता दुप्पट करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर देशभरातील सध्या 11 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयाचा हप्ता या ठिकाणी मिळतो. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाते. आता केंद्र सरकार 2,000 रुपयाचे 3 हप्त्यामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करते. तर आता या बजेटमध्ये आर्थिक तरतूद करून 12,000 रुपयाचा लाभ देण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. जर पीएम किसान योजनेमध्ये जर वाढ झाली तर शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा या ठिकाणी मोठा मिळणार आहे. आता शेतकऱ्यांना 6,000 रुपये वार्षिक मिळतात. आता याच्यामध्ये 2,000 रुपये किंवा 4,000 रुपयानं वाढ होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आता वाट पाहूया 1 फेब्रुवारी 2024ची. याच दिवशी अर्थसंकल्प बजट हे जाहीर होणार आहे आणि या ठिकाणी विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी लागू सुद्धा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी रघु यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.